ज्यांनी या हत्येचा आवाज उठवला असे बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग पप्पा सोनवणे यांना विनंती आहे या प्रसंगी आपलं एक सूचना फक्त बप्पांचं भाषण झाल्यानंतर एक मिनिट एकच मिनिट एकच मिनिट महत्वाची सूचना एकच मिनिट असं श्रद्धांजली नंतर होणारे फक्त एवढं आपण घ्या बप्पांचं कार्य हे झालं संतोष आन्ना देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या चरणी पहिल्यांदा श्रणा श्रद्धांजली अर्पण करतो आपण सर्वजण मोर्चा मोर्चामध्ये सहभागी झालात याच्यासाठी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपले सन्मान्य व्यासपीठ आज हे आपल्याला अत्यंत खेद होणारी घटना महाराष्ट्रामध्ये आमच्या बीड जिल्ह्यातील मसाजोग गावी घडली परभणीमध्ये घडली आणि मसाजोगचे सरपंच संतोषांना देशमुख यांची नऊ तारखेला किडनॅपिंग करून हत्या करण्यात आली त्या क्षणापासून आजपर्यंत मी स्वतः पहिल्यांदा बैठ देऊन मीडियाला बोललो दिल्लीत सेशन चालू असताना तमाम सर्व बीड जिल्हा असते सर्व पक्षाचे सर्व जातीचे सर्व धर्माचे सर्व लोक आपल्या या आंदोलनात सोबत आहेत आजचा हा आपला जन आक्रोश मोर्चा कुठल्या एका पक्षाचा नाही कुठल्या एका जातीचा नाही मानवतावादीचा हा मोर्चा आहे आणि आमच्या संतोषांना देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे आणि यांच्या मारेकऱ्याला फाशी मिळाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आज इथं आहे बरेच जण पत्रकार महाबंधूंनी मला विचारलं की तुमचे मोर्चे किती होणार तुमचा मोर्चा परभणीत झाला हो तुमचा मोर्चा मध्ये झाला पण मी सर्व मीडियाच्या सर्व चॅनलच्या प्रतिनिधींनी मला विचारलं त्यांना मी आश्वासित करू इच्छितो महाराष्ट्रातल्या सरकारला जोपर्यंत या मारेकऱ्यांना फाशी द्यायची सद्बुद्धी येत नाही तोपर्यंत आमचे मोर्चे चालूच राहणार बीड जिल्ह्यामधील ही गुंडशाही दडपशाही एवढी वाढली एवढी वाढली जिणं मुश्किल केलं निवडणुकीपुरती दादागिरी के राहील नाही ही दादागिरी आमच्या सर्वसाधारण घराण्यातल्या मुली बाळांनी आमच्या गोरगरीबातल्या सर्व समाज बांधवांना बाहेर निघणं सुद्धा मुश्किल करून टाकायचं काम या गुंडगिरीने दादागिरीनं केलंय बीड जिल्ह्यामध्ये मा रेथी माफिया राख माफिया गुटखा माफिया मटका माफिया आणि ही खंडणी खोर सर्व टोळी जमवायचं काम कुणी केलं तर या काय ते आता सुरेशांना सांगतात नाव काय तरी अरे त्याच काय बघा का, माझी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे वाल्याचा वाल्मिक झाला पण आता ह्या आता ह्याचा काय झाला तुम्हीच बघा आली बाबान चाळीस चोर ही सुध्या उपमा कमी पडल कारण बीड जिल्ह्यामध्ये जे गुंडगिरी दादागिरी चालवली याचाच भाग म्हणून बीड जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडली संतोषांना देशमुख यांची नऊ डिसेंबरला घडलेली घटना जरी असली तर याची सुरुवात कुठं झाली तर आमच्या केज तालुक्यामध्ये अठ्ठावीस मे ला अठ्ठावीसच्या या चोवीस मे महिन्यामध्ये एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला गेला आणि तो कॉम्प्रोमाइज करून मिटवला गेला त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जे कुणी आरोपी होते त्यांना सुद्धा या खंडणीच्या आरोपात घेतला पाहिजे कारण त्याची सुरुवात तिथून झाली आणि याचा शेवट कुठं झालाय आज ताजरनी आमचे संतोषांना देशमुख यांचा मर्डर केला टॉर्चर करो करो मारलं गेलं काय चुक होती संतोषांना देशमुख एका गावच लोकप्रतिनिधी आहे एका छोट्याशा आमच्या ग्रामीण भागाचा तो प्रमुख आहे तो कोण्या पक्षाचा आहे कोण्या जातीचा आहे हा विषय नाही तर तो, तो या गावचा प्रमुख आहे आणि त्यांनी काय केलं तर ही जी कंपनी होती या कंपनीच्या तिथं जिथं मारामारी केली आणि खंडणी गोळा करण्यासाठी जे कोण लाग जात होते सहा तारखेला ज्यांचा गुन्हा झाला होता सहा तारखेला जे भांडण झालं होतं त्या सहा तारखेच्या भांडणामध्ये त्यांनी प्रत्यक्ष भाग घेऊन भांडण सोडवा सोडी किंवा आमच्या गावात येऊन भांडण पिटू नका असं म्हणलं गेलं त्याचाच मनात एक राग देऊन या सर्व काय बोललं पाहिजे न या सर्व हरामखोराने आदरणीय आमच्या संतोषांना देशमुखांचा मर्डर केला गेला याच्या पाठीमाग कोण आहे याच्या पाठीमाग जो कोण मास्टर माइंड आहे ती पकडला पाहिजे असं मी पहिल्या शहरापासून म्हणतोय त्याच्या पाठीमाग मास्टर माइंड कोण आहे तर हा खंडणी खोर आहे या खंडणी खोरानं याच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल केलाय मला एकच सांगायचं मी पहिल्या बाईट मध्ये सांगितलं होतं याच कनेक्शन कुठं धारा दिवशी जुडतंय का याचं कनेक्शन कुठं पुण्याला जुडतंय का आज मला मीडियाचे बांधव सर्व विचारत होते तुम्ही त्या दिवशी कसं सांगितलं म्हणलं हो मी समाजसेवा आणि राजकारण फटावर माझ्या मिशा नव्हत्या तेव्हापासून करीत होतो आता पूर्ण पांढऱ्या झाल्या म्हणजे मला नक्की माहित आहे आणि आता अण्णाने त्यांच्या शालीच सांगितलं शैलीमध्ये सांगितलं की तुम्ही ह्यांच्या बरोबर काम केलं तुम्ही त्यांनी काम केलं राजकारणाचा भाग सोडून देऊ मी राजकारण करायला या मोर्चा सहभागी नाही मी या मोर्चामध्ये सहभागी याच्यासाठी आहे की आमचा संतोष देशमुख यांच्या मारे करायला फाशी होईपर्यंत मी तुम्ही आम्ही सर्वजण लढणारच आहोत माझा सरकार माग आपला मानणं आहे की सरकार उपमुख्यमंत्री असा मुख्यमंत्री असा की कुणी असा सरकार म्हणून तुमची जिम्मेदारी काय आहे तर माझी सर्व जनतेच्या बीड जिल्ह्याचा प्रतिनिधी आहोत मी आपणाकडे एक मागणी करणार आहे संतोषांना देशमुख यांचे मारेकरी जे आहेत त्याच्यात प्राथमिक दर्शी जेवढे लोक तुम्हाला निदर्शनास येतात त्याच्यावर सात लोकांवर तुम्ही गुन्हा दाखल केला या सात लोकांमधला दोन आरोपी तुम्ही पहिल्या दिवशी पकडले गेले तिसरा आरोपी सुद्धा बालेवाडी पुण्यातूनच उचलला गेला आणि चौथा आरोपी पोलिसनी आणखी काही डिक्लेअर केलं के नाही की सरेंडर झालाय की पकडलाय पण पकडलाय असं म्हणतात पण तो जर पकडला तर तो आरोपी दोन्हीकडे खुनात पण आहे आणि खंडणीत पण आहे त्याच्यानंतर ना ते नाही घटना घडती अरे या खंडणीतला मेन आरोपी जो कोण आहे कोण आहे त्यानं स्वतः सरेंडर केलं कुठं सीआयडी पुढे आणि आता काल काय झालं गेलं नाट्यवय घटना सगळ्या कि काल काय गेलं तर दोन याच्यातल्या दोन आरोपीला लगेच सरेंडर झाला की पोलिसांनी किती कौतुक आहे मी मीडियाच्या माध्यमातून पोलिसांचंही कौतुक केलं पण माझ्या पोलीस सीआयडी बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे ज्या गाडीमध्ये हा खंडणी खोरा आला।, आला, आला ती गाडी तुम्ही आणखी का जप्त केली नाही जो घेऊन आला त्याला तुम्ही आणखी अटक का केलं नाही त्याला तुम्ही आणखी सह आरोपी का केलं नाही हे ज्या टोळीचे सर्वजण सदस्य आहेत हे सर्व खुल्या फिरतात मीडिया पुढे येऊन सांगतायत की आम्ही असं केलं पिक्चरच्या एखाद्या दिग्दर्शकाला एका डायरेक्टरला सुद्धा लाजोल ला अशी स्टोरी बनवतात आमची अचानक भेट झाली अरे नेमकं काय तू आहे कोण तुझी अचानक भेट व्हायला आणि माझी अचानक भेट झाली म्हणले आणि मग अचानक भेट झाली भे। मा की मी तिथं गेलो आणि मग माझ्या गाडीत बसले असं असं काय काय तुम्ही मीडियाला बघता आणि बजरंग सोलोने राजकारणी भेट मला त्यांच्यावर काय बोला एवढे नाही वाटत मला पण तेही बोलले की बजरंग सोलोणीला प्रसिद्ध पाहिजे त्या प्रसिद्धीसाठी तो खोटं बोलतोय आज ही मीडियाला आम्ही फोटो दाखवू शकतो की ज्या फोटोमध्ये मसा जोगला सुद्धा हा व्यक्ती दिसतोय आणि मी मीडियाला दाखवलाय पण आणि हाच व्यक्ती आज एपीबी माझाचा पत्रकार बंद कोणतरी असाल त्यांनी प्रश्न विचारले तिथं मी बघितलंय की या गाडीत तुम्ही आले का हा आरोपी आले का मग एवढं जर तुम्ही तिथं दिसताय ओपन ओपन दिसताय आणि तुम्ही म्हणता आम्हाला प्रसिद्धी पाहिजे जरा अभ्यास करा आणि पुन्हा बोला ठीक आहे गाडीचा ताफ्यातला फोटो पण मिळेल ठीक आहे गाडी तू मी आमचं म्हणणं काय मग हा सर्व जर लाईव्ह वा आम्ही काय बोलतोय आज इथं काय असते बघा धपाची कुडून तुकडून तुकडून कोण कोण आलाय सुरेशांना काय बोलतोय बजरंग बाप्पा काय बोलतोय कोण काय बोलतोय पण आम्ही एकच मागणी आमची सर्वांची आमच्या पक्षाच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन मानवता म्हणून आमचं काय कर्तव्य तर आमच्या एका बांधवाचा असा खून केलाय के हत्या केली त्याला त्याच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि या मागणीत मला मायबाप सरकारला दुसरी मागणी करायची पंचवीस पंचवीस दिवस तीस तीस दिवस मारेकरी सापडत नाहीत स्वत येऊन सरेंडर होतात आणि कोण म्हणते आणि तुम्ही म्हणता की हे देव माझं म्हणणं असं आजची मागणी की एवढ्या दिवस हे काय करत होते यांचा प्रवास ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला तेव्हापासून तुम्ही ताब्यात येईपर्यंत हे कुणा कुणाला भेटले कुणा कुणाकडे गेले कुणी कुणी मदत केली त्यांना सर्वांना सह आरोपी करा मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात सांगितलंय तुम्ही मोको का लावणार ठीक आहे तुम्ही जी फॉर्मॅलिटी झाल्यानंतर मोको का लावा सीआयडी कडे तपास द्या म्हणले कुणी सीआयडी कडे दिली आणि तुम्ही एसआयटी नेमणार म्हणला एसआयटी नेमले तुमचं कौतुक आहे मुख्यमंत्री हो महोदय पण एसआयटी मध्ये जे लोक तुम्ही घेतलेत ते लोक कोण आहेत पोलीसचे जे अधिकारी आहेत या पोलीसच्या अधिकाऱ्यांनी ज्या पदावर बसलेत ज्या खुर्चीवर बसलेत खुर्चीवर त्यांना बसवताना यांना कुणी बसवलंय याचा पण अभ्यास झाला पाहिजे आणि याच्या आ... या बरोबरचे फोटो आज बऱ्याच नेते मंडळी ट्विट केलेत आज बऱ्याच माध्यमांनी दाखवलेत मी कोण कोण अधिकाऱ्याचे काय काय संबंध आहेत बरं फोटो कुठला आहे विधानसभा निवडणुकीतला निकाल लागला त्या दिवसचा काळात बिल्ला आहे आय कार्ड आहे आणि निकालाच्या दिवशी हा अधिकारी जाऊन जर एखाद्या राजकीय मंडळीच्या तिथे भेटतोय म्हणजे हा तो सालगडी झाला गेला आणि तुम्ही तो एसआयटी ठेवलाय आदरणीयांना तुम्हाला वाईट वाटू देऊ नका पण तुम्ही चांगलं काम करताय तुम्ही जरा तुमच्या मुख्यमंत्र्याला सांगून लवकर बदला म्हणले ती बदलायला मला मागणी केली आज सरकारी वकिलाची आरोग्य झाली सरकारी वकील ना कोर्टात काय धसे आहे देशपांडे नावाचे सरकारी वकील माझ्या मधल्याच आहेत माझ्या पीच हे गाव आहे संतोष देशमुख हे मी ज्या जिल्हा परिषद सर्कलच नेतृत्व केलं जिथे मी निवडून आलो सत्ताराला त्या जिल्हा परिषद गटातलं हे माझं गाव आहे ही माझं घर आहे ही माझं कुटुंब आहे त्या माझ्या भावाला न्याय मिळण्यासाठी मला पूर्ण झटायचं आहे आणि शेवटपर्यंत झटणार म्हणून सांगितलं तर या कुटुंबाला न्याय देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण भेटतो मग हे जे आहे तो दिसपांडे नावाचा सरकारी वकील जो आहे तो काय मला मी नाही उभारणार किती घाबरतात का आता ही काय करते रात्री भरवास राहत आज सुद्धा बरेच लोक रस्त्यावर यायला घाबरतात त्याचं कारण काय तर त्याचं कारण यांची दादागिरी यांची गुंडगिरी यांची दडपशाही ही जर आज लोकांना वाटतय अण्णा आज लोकांना वाटत की उद्याही बाहेर आलं तर काय अशी भीती वाटते किती अधिकारी मगरुरी आहे अधिकारी काल एक म्हणलंय मी जर प्रेस घेतली तर खासदाराची चड्डी राहणार नाही तर माझं म्हणणं असंय मायाबाप फादी करा ना त्या महाभारतामध्ये आमच्या द्रौपदीचं वस्त्रहरण करायला दुर्योधनाला आताच्या कलियुगामध्ये माझं वस्त्रहरण करायला तू जर येणार असेल तर कोण कृष्ण येतोय ती बी बघू पण तू तर एकदा प्रेस घे माझी विनम्र विनंती की तू एकदा प्रेस घेऊन करत कर काय करतोस ती कळल तर मला माझी मायबाब जनतेच्यावर सर्वांच्या साक्षीनं सांगणं एकदा प्रेस माझं काय दोन नंबर आहे उघड कर माझं काय लपडे तु उघडे कर माझे कुठं पैसे घ्यायला कानून येत उघडे कर माझं काय काय उघड कर पण तुझं तर कायच राहायचं नाही तुला काय झालं अँटी करप्शनला पकडलं अँटी करप्शन पकडलं की लगेच बीड ट्रॉपिक बीड ट्रॉपिक की नळजूरचं ट्रॉपिक लगेच दोन महिन्यात जिथं जागा नाही तिथं तुला पोस्टिंग तुला कशी दिली तू बरोबर मेहरबान आहे तुला कोण आणि असा कसा बोलू शकतो ह्याच उत्तर येणाऱ्या दोन दिवसात कळेल की त्याला म्हणलाय काय काय करेल ते त्याला मिळेल जाऊ दे तो विषय सोडायचा आहे मला त्या विषयावर जायचं नाही आपला मूळ उद्देश काय तर संतोषांना देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे त्याच्या मारेकऱ्याला पकडले पाहिजे हे गँगवर संपले पाहिजेत हा सामूहिक गुन्हा समजून मुख्यमंत्री महोदयाला माझी विनंती आपल्या सर्व वाहिन्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय मला कुणाचं राजकारण करायचं नाही मला कुठल्या एखाद्या उपमुख्यमंत्रीला उपमुख्यमंत्रीला मुख्यमंत्रीला बोलायचं नाही सरकार म्हणून तुमची जिम्मेदारी आहे तर तुम्ही काय केलं पाहिजे तर सरकार म्हणून एकच काम केलं पाहिजे यांना सामाहिक सर्वजण जेवढे जेवढे आले त्यांना सर्वांना तुम्ही ताब्यात घेतलं पाहिजे परवा आमचे मंत्री महोदय म्हणले माझा काय संबंध मी राजीनामा देणार आता अन्न दाखवली दाखविली किती नीतिमत्ता दाखवली निल निलंगेकर साहेबापासून विलासराव देशमुख साहेब आर पाटील साहेब असतील तुमचे अशोकरावजी चव्हाण साहेब असतील एवढ्याने फेकून दिला राजीनामा आणि चौकशीला समोर हो गेले अहो तुमच्या मंत्री महोदय तुमच्या एखाद्या पीएचा जर व्हिडिओ उद्या बहिणाला पैसे घेताना तर वाईट वाटू देऊ नका किंवा आच्चे वाटू देऊ नका उगाच बोलत नाही मग तुम्ही कसं म्हणता माझा कसं संबंध तुम्ही पहिल्या दिवशी डिक्लेअर केले हा माणूस माझ्याशी संबंधित आहे किती निर्लज्जपणा अरे सर्व दुनिया भेटायला येते सर्व दुनिया आणि या संतोषांना देशमुख आम्ही कुठे राजकारण करतोय हे माझं एवढं कवळे मुलं आहेत लहान यांच्या डोक्यावरच वडळाचं छत्र गेलंय आमच्या माऊलीच्या छत्र पतीचं छत्र डोक्याहून गेलंय आणि तुम्ही सांत्वनपर भेट तरी दिली नाही एवढी तरी तुमचे संविधानता पाहिजे तुम्ही दोन दोन मंत्री मिळालात आमच्या जिल्ह्याला आणि तुम्ही काय केलं तर साधं भेटायला ये सुद्धा येऊ शकत नाहीत ही आमचं खऱ्या अर्थानं तुम्ही ज्या मंत्रिमंडळात त्यांची त्यांची जिम्मेदारी ह्यांना काढायची आणि स्वतःहून बाहेर पडायची यांना तेवढी नाहीये या प्रकरणाची गांभीर्यता नाहीये म्हणून मी एवढंच सांगेल की आपल्याला सर्वांना जास्त काही ना बोलता तुम्ही एवढा प्रचंड जनाक्रोश मोर्चा काढलाय या संताच्या भूमीमध्ये ज्यांनी शिव स्वराज्याची स्थापनाची सुरुवात म्हणाऱ्यांचा इथून झाली संभाजी जन्म इथं झाला अशा एवढ्या संतांच्या झाली आमची सुद्धा बीड जिल्ह्याची भूमी जर विचार केला तर सुसंस्कृत भूमी म्हणली जाते पण त्यांना गुंडांचा अड्डा बनवायचं काम केलं आणि त्या गुंडांचा अड्ड्याचा मारे इथं इथं आहे ते जरा तपासा आणि पोलीस यंत्रणे ह्या पुण्यामध्ये त्यांचं कुठं कुठं काय काय झालं सुरुवातीचा व्हिडिओ कुठून आला शेवटचा व्हिडिओ कुठून आला हे सुद्धा बघितलं पाहिजे आणि या खुण्याचा जो कोरी मास्टर माइंड आहे याला तीनशे दोन मध्ये लवकरात लवकर घेतलं पाहिजे मुख्यमंत्री महोदय आता बाकी सर्व लोकांचे सर्व शांत झालं म्हणताल तुम्ही आणि एक एक एक, एक आरोपी पकडाल आता मला वाटतं उद्या एखादा पकडेल बघा उद्या नक्की एखादा आरोपी पकडेल राहिल्याला पण एवढ्या एका दोन आरोपीवर नाही ह्याच्यात आणखी पन्नास आरोपी आहेत ज्यांना सह आरोपी केलं पाहिजे आणि ती केल्याशिवाय ही शांत बसणार नाहीत आम्ही संतोष देशमुखच्या सर्व मारेकरांना फाशी दिल्याशिवाय शांत बसणार नाहीत ही तुम्हाला सर्वांना मी शब्द देतो आणि सर्वांना विनंती की कुणी जाऊ नका आपल्याला सामूहिक श्रद्धांजली अर्पण करायची सर्वांनी माझ वाणीला पूर्ण इराम देतो ओके पहिल्यांदा राष्ट्रगीत होईल सर्वजण उठून उभारा आणि त्याच्यानंतर ते श्रद्धांजली आपण सर्वजण अमर रहे अमर रहे संतोष देशमुख अमर रहे अमर रहे अमार रहे अमर संतोष देशमुख अमर रहे